नुसते छातीत चमकत आहे. कवाची पोरगी झोपली? टाक तिकडे पोरीला, झोप.
हा.
नुसती गुळगुळीत होई. मला असं चालत नाही.
हम्म.
मी शेतकरी माणूस आहे. माझ्या बाप दादाची एवढी शेती आहे, तो ह्या कामाला काही चव नाही.
हम्म. हा.
मला वाटलं होतं तो पावलाने लक्ष्मी येईल, पण कशाचं काय पालथ पाऊल.
हम्म.
नवरा कसा असला तरी बायकोने त्याची सेवा केली पाहिजे. पण तुला अक्कल ना वक्कल.
तुम्हाला लय चव आली.
झोप मध्ये अंगाचा याला म्हणते.
हा. हा झोपा. हा बसा गपचूप, नुसते बडबड बडबड करतेत.
मी शेतकरी माणूस आहे, पण पैशा पुढं गार पडलो. आता तोय पुढं पडलोय म्हणा. आता एवढं प्रेम असून मला काही करता येईना तुला. पीक करायला खर्च करायचा आणि खर्च करून ऐन वेळेस निसर्गही साथ देत नाही, सरकारी धोरणं साथ देत नाही. सोसायटीचं कर्ज काढून पीक करायचं आणि पावसा वाचून पीक गेलं तरी कर्ज फेडीत बसायचं.
हा.
पीकच हाताला येईना, मी तरी काय करू?
आपल्या लग्नाला आठ वर्ष पूर्ण झाली. पोरीच्या शाळेत उद्या पन्नास रुपये भरायचे. पोरीच्या वाळ्या मोडून टाकले, मा डोरलं मोडून टाकलं.
अरे डोरला मोडू दे, काही न काही गळ्यात आहे ना.
हा हे काय दोन पाळ्या राहिल्यात नुसते.
हा पण मी आहे ना अजून, तू काय टेन्शन घेते? मी आहे तोवर टेन्शन घ्यायचं नाही.
असं लय वेळेस ऐकलं तुमचं.
काळजी करू नका, तुला नवीन डोरलं घेईन.
हा झोपा, डोरलं करणारे.
गरीब आहे रे आपण, पैसे नाहीत सध्या. हे पीक गेलं का डोरलंच करू.
नुसतं करू करू म्हणतेत. लय वेळेस ऐकलं तुमचं.
करणार आहे मी. मी काय हटकून करू राहिलोय?
कधी?
नक्कीच घेऊ, ह्या एक तारखेला घेऊ.
नक्की कधी?
आपलं कसं जमन तसं. अरे ऐक नाही,
काय नका सांगू मला. हा तिकडं.
असं तोंड नाही फिरीत जाऊ. अरे अरे मला अंगावर तर दी ते यायचा झटका. लोकांना माहीत झालं मी घेतलेले पैसे परत देत नाही. आता मला कोणीच पैसे देत नाहीत. Credit down.
पप्पा, मी मध्ये झोपलेलो होतो रात्री, कडील कस काय गेले?
हं? हा. अरे तू छोटी आहे. जस जसं माणूस मोठं मोठं होतं ना तस तसं माणसाला समजावं लागतं. टेन्शन नाही घ्यायचं, शाळेत जायचं, मोठं व्हायचं. हं? तो शाळेत जायचं ना. आणि फी बी भरायची आज? आजच भरायची का?
हा.
किती होती? किती फी भरायची?
पन्नास.
पन्नास आहे का?
हा.
बरं बरं, देईन मला बाकीच्या. ठेव. बरं का बाळा, आपल्या गरिबाला शिकूनच मोठा होता येत असतं आणि शिक्षणच मोठं करीत असतं आपल्या गरीबाला. त्याच्यामुळे शिकायचं, शिकून मोठं व्हायचं. हं? मग माणसाला सगळं कळतं आपोआप. हां, आपलं काही फी भरून टाक मग. हा, ए तिचं दप्तर आण रे. भरलं का सगळं?
भरलं भरलं.
पाणी बिणी दिलं का तिला?
हा दिलं तिला. ते शाळेत पैसे मागितले त्या ना.
दिले दिले तिला. चांगलं ठेव बाळा. जा शाळेत जा. जा रे शरद.
अरे बरं झालं का रे भेटला तू आता.
अरे ते हजार रुपयाची गरज होती ना, हजार रुपये असला
हा, एक वसूल करीन बरं का तो इकडून सगळे सगळे पैसे.
दे ना, एवढा मोठा बाग आहे तर तू.
नाही नाही, तुम्ही नुसते बातच आणायला पक्के रोपडे नाही आता जवळ. तुम्ही आधी मागचे पुरे करा मग पोहोच.
दोन्ही मिळून एकड देईल ना, दोन्ही एकड दिले असते.
नाही नाही, जमणारच नाही तसं.
दे ना, दे.
नाही नाही, व्याज सकट वसुली करेन आता मग.
कापूस गेला का दे.
बरं बरं, चालेल, ठीक आहे.
जय हरिदत्ता. काय चाललंय?
जय हरी जय हरी. काय नाही, गाडी पुसतोय.
बरं चाललंय का?
हा एकदम ठीक. तुझं कसं काय चाललंय?
बरं चाललं हो. चला म्हणलं मित्राला भेटून या एकदा. बरं चाललंय की नाही पाहू त्याचं.
काय तुला पैसे उसने लागत असते?
पैसे जाऊ दे बाबा, देईन ना तो. आता ऊस जातोय माझा, कापूस जाणार आहे.
अरे मागचेच नाही दिले ना.
जाऊ दे, गरिबी आहे, चालूच असतं थोडंफार.
हळू बोल हळू बोल हळू बोल, बायको ऐकून माझे.
वहिनी घरातच आहेत रे.
हा
अरे मला आहे ना अडचण होती थोडीशी, हजार रुपये पाहिजे का?
मागचे दिले का मागचे?
देईन ना नंतर, कापूस जाईन ना आता मग.
अरे मला बायकोची मार बसशील तू. मागचे दे, मित्र म्हणून देतोय तुला मी.
अरे कसं होतं, कापूस दिले का तू दोन्ही ना संघाच्या कडे देऊन टाकेन.
जिवंत आहे तोपर्यंत दे. काय नाही काय नाही, माझा मित्र आहे, भेटायला आलाय. चहा ठेव चहा ठेव.
हम्म काम करायला नको, बायकोला नको आणि यांना नका.
माझा हा बालपणी.
आणि यांना द्या उसने पासने पैसे.
अरे द्यावा लागते, मित्र आहे माझा, लंगोटी मित्र आहे तो.
हा मग बायकोला कामाला पाठवा ना माझ्या संग, आम्ही नाही काम करीत का?
बर ठीक आहे
हा
अहो आता ऊस जाणार आहे मा, कापूस जाणार आहे, देईन ना
ठीक आहे ठीक आहे.
मग काम केलं तुमच्या घरात पैसे का माझ्या घरात येणार आहे?
मग.
तुम्हाला उसने मागायची गरज पडन का?
मग एककडे देणार मी, दोन्ही एककडे देऊन टाकेन, सगळे देऊन टाकेन एककडे.
हा पैसे बिशे नाही आमच्याकडे, ते आमच्या हे झालं नाही, आमचं वाटोळं झालं.
अरे गप बेट आहे. अरे तो माझा बालपणीचा मित्र आहे, आहे तारामळ आहे तिचे
पुढं पुढं चालायचंय का तुम्हाला?
अहो देणार मी पैसे देणार आहे.
नाही नाही चालायचंय का?
मित्र आहे माझा, जीव घेतो त्याच्या.
पुढं चालायचंय का? मित्र प्यारी का बायको प्यारी?
जा मी आहे ना बरं का, दोन्ही एककडे देऊन टाकेन, मी
अरे बायको पण प्यारी असती, मित्र पण प्यारा आहे. आहे गप
बायको लावायचं ना
काळजी नका करू.
शांत शांत.
कामाला. आमच्याच घराचं प्लास्टर राहिलेले, सारखे याला त्याला पैसे वाटत राहिले, याला काय आहे का? काहीच नाही. तुम्ही का जायचं ना तिला कामाला पाठायचं माझ्या संग.
मी कुठं मी गोडीणार नाही, मी तर देणारच आहे ना.
अ, देणार सगळे देते.
ते गेलं की देईन.
अहो देणारच आहे, आम्ही कुठं नाही म्हणलं.
अरे शांत राह, शांत राह तू,
द्यायचे बीचे नाही.
शांत राह, मित्र आहे तो.
एकच मराठी कळती का आपल्या राहिलेले प्लास्टर?
बर ठीक आहे, ठीक ठीक आहे, नाही देणार.
आणि चहा बी करणार नाही मी. तुम्ही तुमचं पाहता, मी नाही करणार.
चहा ठेव, चहा ठेव.
हा रिकामी नाही मी करायला.
मित्र ते नंतर.
काय चाललंय? बरं चाललंय का? कुठं गावात चालला काय? हजार एक रुपये द्या तुम्हाला.
नाही मागचे कुठं दिले अजून?
नंतर देईन ना तुम्हाला.
नाही ना, आधी पहिले.
आणि जर आले तर दे मग मध्ये मग. हा
आधी माग.
हा मामा आला का?
पण.
बरं जा मग. राम राम
राम राम सोयरी.
राम राम.
काय चाललंय काय नेमकं तुमचं?
कवा आले मावणे मेवणे भाऊ?
हे काय आत्ता चालू आहे?
बरं चाललंय की नाही?
काय नाही, मजेत आहे.
हा, मित्र आहे काय?
हा, हे मित्र आहेत आपले.
पाहुणे चहा बिया काही केला होता की नाही?
केला आता ना.
दाजी आपले.
अरे ते महिन्यापासून सारं गाव पालतं घातलं भाऊ, पण काही पैशाचं काम नाही झालं. हे आपण कापूस गेला की देईन मी.
अहो लई गरज होती आम्हाला पण पैशाची. आम्ही किती दिवसापासून तुम्हाला पैसे मागतोय.
देऊन देऊन आता ऊसा बी जायला आपला कापूस गेला की दोन्ही देऊन टाकेल.
आम्हाला पण थोडी गरज आहे म्हणूनच पैसे मागितले. हा तेवढं करा अक्का, तेवढं पैशाचं मला लई अडचण आहे.
हा माझ्या हातात काय भाऊ, तुझं मेवना तू पाहून घ्या.
अरे बघ, तुझ्या निघत असले तर पैसे, नाही तर मी काढतो कसे काढायचे ते मला माहिती आहे, कसे पैसे काढायचे.
बस भाऊ, नको बडबड करू, देऊ होतोय पैसे.
अक्का मला आहे ना पैसे लागतील, मला काय बाकीचं काही माहित नाही. माझ्या माग माझे काम आहे, मला लगेच पैसे लागतील.
हा देऊ, आम्ही कुठे पळून झालो का?
अरे अक्का सारे गाव भर यांनी उधारी करून ठेवली, कुठं नाक नाही ठेवलं आपल्याला. हा कधी देणार आहे पैसे माझे?
अरे मी आहे ना अजून, मी आहे तोवर टेन्शन नाही घ्यायचं. मी सगळ्यांचे पैसे देणार आहे.
नाही नाही, आम्हाला आहे ना लगेच पैसे लागते ना, आता आम्हाला गरज आहे पैशाची. आम्हाला तुम्हाला काय सांगायचं, काय काय नड आहे.
मग देतो ना, मी नाही म्हणलं.
नाही हो चला आम्ही जातो आता. तेवढे ना उद्या एक दोन
अरे थांब ना, मी स्वयंपाक करायला टाकले करते
अरे बसा, कुठं चालले तुम्ही लगेच?
दिवस नको स्वयंपाक काय नको, काहीच नको आम्हाला, जेवण नाही नको आम्हाला आहे ना पैशाची गरज, आम्हाला पैसे नको नको नको, जातो आम्ही.
ना, थांब. तू माझ्यापेक्षा लहान आहे ना, थांब.
देतो थांबा तिथं, मी जातो, तेवढे पैसे दे सांग पप्पाला.
अरे थांब तू, मी स्वयंपाक करते, तू माझ्यापेक्षा लहान आहे का?
नको नको जातो आम्ही, नको नको, नाही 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 जातो आता आम्ही.
माझ्यापेक्षा मोठा आहे.
यांच्या त्यांच्या जर होत नसलं ना, चल तू माहेरी, हे तर त्यांच्या पद्धतीने त्यांचं करते, तू चल माहेरी जाईल.
नको भाऊ, मला माझा संसार करायचा आहे.
अरे अक्का तो या माणसामुळे सगळं संसाराचं वाटोळं झालंय. चल तू माहेरी, तिकडे सुखी तरी राहशील. चल रे.
काय रे लवकर उठली?
आज एक तारीख आहे, उठा मग. तू म्हणले डोरलं करून आणतो, चला.
कमी पडलं मला दुखत आहे ते, दुखत आहे बा.
दम कशाला म्हणले होते मग डोरलं करून आण?
काय तू बेटे, मी दुखण्याने मारायला लागलो आणि तुला ते डोरल्याचं पडले. जाय आवर, तुला आवरायचं ते.
मला नका सांगू आता का जाऊ माया राहील निघून. मी आता आवरणारच.
जय हरी. काय दत्ता, मला थोडी अडचण होती. ते तिच्या गळ्यातलं डोरलं मी मोडलं होतं, काय व्हायना होती, आणि माझ्याकडे अजूनही पैसे नाहीत म्हणून म्हणलं. नाही नाही पैसे नाही, मी काय म्हणलं, तो तो एक गाडी दिली असती थोड्या वेळ तर. हा अरे लय अवघड आहे, पण नुसतं नेऊन तिला किमती जरी दाखवून आणल्या ना तर ती महिनाभर गप बसन. अरे नाही नाही म्हणू नको राव, लय झालं तर भाडं देतो भाऊ मी गाडीचं. हा भाडं का किती होईल भाडं? पण दोनशे रुपये लय होते रे, पोरांची फी पण भरायची राहिली अजून. बरं बरं असू दे, जाऊ दे, येतो मी थोड्या वेळ गाडीला मग. हां ठेवू का? अरे आवरलं का रे? जायचं ना डोरला घ्यायला?
हा खरंच घेणार आहे का?
घेऊ ना मग, त्याला काय लागतंय? मी आहे ना अजून, मी तो टेन्शन नाही घ्यायचं. आवर मग लवकर.
अरे काय भानगडी, अरे काय भानगडी,
जाते कामाला, लोकांचं काम करता, मी केलं काय होईल? मला माहिती आहे सगळं. पैशासाठी तुम्ही लोकांचे काम करता, मी केलं काय बिघडन?
करावंच लागत आहे, आपण गरीब आहे.
मग मी केलं काय बिघडन?
पण मी करतोय ना, तुला काय गरज आहे? होईन सगळं हळूहळू. तर आपले पिकं पण वायाला गेले, मी तरी काय करू? शेतीला जेवढा खर्च लावला ते पण वसूल झाला नाही. सोसायट्या काढल्या ते पुढच्या वेळेसपर्यंत त्या सोसायटीचं कर्ज वाढलं, जे काय पीक आलं ते तेच कटून गेलं, त्याच्यामधून काही उत्पन्न आलं नाही. मी तरी काय करणार आहे? आता सावकार पण पैसे देत नाहीत.
तुम्हाला मा मन दुखायचं नाही ना, म्हणून असं म्हणतो ना, म्हणून दुसऱ्या कोण मोटरसायकल भाड्याने आणली. मी ऐकलंय सगळं. तुम्ही गरीब आहे, एवढं माझ्यावर प्रेम करायला एवढंच लय झालं.
अरे मी आहे ना अजून, मी आहे तोवर टेन्शन घ्यायचं नाही.
सोनू, हे सोनू, कामाला येईल म्हणली होती ना,
काय आले आले,
चल ना मग.
चला जाते मी, ते आल्या.
कमी पडलो राव मी. सोनू, सोनू.